कोणत्याही नवीन गोष्टींची सुरुवात श्री गणेशा म्हणून केली जाते. सध्या रसिकांमध्येही अशाच एका श्री गणेशाची जोरदार चर्चा आहे. श्री गणेशा हा एक आगामी मराठी चित्रपट प्रेक्षकांना मनोरंजनाच्या अनोख्या सफरीवर नेणार आहे. मराठी फॅमिली एंटरटेनर असलेला श्री गणेशा हा मराठीतील एक धमाल रोड मूव्ही आहे. या चित्रपटातील गाणी प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरली असून ट्रेलरलाही तुफान प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे या चित्रपटात नेमके काय पाहायला मिळणार याबाबत प्रेक्षकांमध्ये उत्सुकता वाढली. हा चित्रपट वीस डिसेंबर रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. श्री गणेशा धमाल रोड ट्रिपचा आणि श्री गणेशा फॅमिली एंटरटेनमेंटचा असे म्हणत खऱ्या अर्थाने रोड ट्रिपच्या रोलर कोस्टर राईडवर नेणाऱ्या श्री गणेशा या फॅमिली एंटरटेनमेंटची प्रस्तुती एम एच बारा सिनेमीडियाने आउट ऑफ the box फिल्म्सच्या सहयोगाने केली आहे. संजय माणिक भोसले आणि कांचन संजय भोसले या चित्रपटाचे निर्माते, तर रवी माणिक भोसले आणि महेश माणिक भोसले या चित्रपटाचे सहनिर्माते आहेत. आजवर नेहमीच आशयघन चित्रपटांना विनोदाची किनार जोडत परिपूर्ण मनोरंजनाद्वारे जनमानसांपर्यंत मोलाचा संदेश पोहोचवणारे दिग्दर्शक मिलिंद कवडे श्री गणेशाच्या निमित्ताने लाफ्टर आणि मॉडेसनचा डबल धमाका करणार आहेत. चित्रपटाची घोषणा झाल्यापासून हा चित्रपट कायम चर्चेत आहे. मिलिंद कवडे आणि PrathameshParab ही दिग्दर्शक अभिनेत्यांची सुपरहिट जोडी या चित्रपटाच्या निमित्ताने पुन्हा एकत्र आले. त्यामुळे हा चित्रपट म्हणजे मौज, मस्ती आणि धमाल अशी रोलर कोस्टर राईडच ठरणार आहे. प्रथमेशने यापूर्वी साकारलेल्या दगडू आणि टकाटकमधील गण्यानंतर या चित्रपटात त्याच्या रूपातील टिकल्याची कमाल पाहायला मिळणार आहे. या चित्रपटात प्रथमेशसोबत मेघा शिंदे ही नवीन नायिका असल्याने नव्या जोडीची केमिस्ट्रीही प्रेक्षकांना आकर्षित करणार आहे. प्रथमेशच्या सोबतीला शशांक शेंडे हे कोणत्याही भूमिकेला न्याय देण्यास सक्षम असलेले अभिनेते आहे. त्यांनी या चक्क दाढी-मिशी चकाचक करून भाऊसाहेब पाटील हे कॅरेक्टर साकारले आहे. भाई वेंगुर्लेकरांच्या रूपात संजय नार्वेकर पुन्हा एकदा प्रेक्षकांवर मोहिनी घालण्यासाठी सज्ज आहे. सोमवार नऊ डिसेंबर रोजी नाशिकमध्ये पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी चित्रपटाशी संबंधित सर्व कलाकार आणि निर्माते उपस्थित होते.
नमस्कार, PrathameshParab अ, आणि अ, श्री गणेशा नावाचा वीस डिसेंबरला सिनेमा रिलीज होतोय आणि खूप वेगळा लुक आहे, वेगळा सिनेमा आहे आणि अ, एवढं नक्की गॅरंटी देतो की तुम्ही जेव्हा हा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघाल तेव्हा तुमच्या जवळच्या माणसाला कोणाला तरी घेऊन जा, कारण हा सिनेमा संपल्यानंतर तुम्ही एक छान मिठी त्या माणसाला माराल, अ, कारण इतका गोड सिनेमा आहे आणि आमच्या सगळ्यांचा खूप जवळचा सिनेमा आहे. आम्ही आज या सिनेमाचा प्रिव्ह्यू जेव्हा झाला होता तेव्हा खरंच डोळ्यातनं पाणी होतं सगळ्याच्या आणि एक बाप मुलाच्या अ, नात्यावर छान भाष्य करणारी अ, ही फिल्म आहे. ट्रेलर सगळ्यांनी बघितला नसेल तर प्लीज जाऊन बघा. त्याच्यात एक माझी फार भारी लाईन आहे जी अशी आहे की बाप नावाचं मोठं आभाळ असतं, त्या आभाळाला आपण आईसारखी मिठी मारू शकत नाही, कारण बाप हा आवाक्या बाहेर असतो.
सो तो जो आवाक्याबाहेर बाप आहे तो तुम्हाला बघायला मिळणार आहे या सिनेमातनं. आणि I hope की माझ्या पण करिअरची एक वेगळ्या प्रकारे श्री गणेशा होऊ दे या सिनेमानंतर आणि अ, वेगवेगळ्या प्रकारचे फिल्म्स मला मिळू दे आणि प्रेक्षकांना पण मी अ, जेवढं वेगळं काम देऊ शकेन तेवढं या सिनेमानंतर देईन. Thank you.
नमस्कार, मी मेघा शिंदे. अ, श्री गणेशा हा माझा पहिलाच मूवी आहे आणि याद्वारे मी अ, रुपेरी पडद्यावर पदार्पण करते. सो खूप एक्साइटमेंट आहे, खूप छान वाटतंय आणि उत्साह खूप आहे की प्रेक्षकांचा प्रतिसाद कसा असेल. ट्रेलर नंतर, सॉंग्स नंतर मला तो प्रेक्षकांचा प्रतिसाद कळाला, जो ॲक्च्युली माझे घरचे आणि माझे फ्रेंड्स, फॅमिलीज ह्यांच्याकडे मी बघते लूपवरती ह्याची गाणी ऐकली जात आहेत. श्री गणेशा, परत मधुबाला, ही सगळी गाणी सारखी सारखी सगळे ऐकतायत, त्यावर रील्स बनवत आहेत. सो ते मला खूप छान वाटतंय की तो माझा सिनेमा आहे म्हणून नाही, तर तो खरंच खूप चांगला सिनेमा, खरंच खूप चांगली गाणी आहेत म्हणून ती लोकांना, प्रेक्षकांना आवडत आहेत. सो हो, खूप छान वाटतंय मला. मी लोकांना आवाहन करेल की अ, मराठी प्रेक्षक म्हणून आपली सतत एक कंप्लेंट असते की मराठी सिनेमातील दिग्दर्शकांनी, प्रोड्युसर्सनी एक चांगली कन्सेप्ट, एक चांगला सिनेमा घेऊन आपल्यासमोर यावं. सो आता फायनली मला वाटतं ती वेळ आली आहे की प्रेक्षकांनीही अ, आपला वाटा करावा इथे, की जर कोणी दिग्दर्शक इतक्या मेहनतीने त्यांच्यासाठी एक चांगल्या कन्सेप्टची, एक चांगल्या सोशल मेसेजची फिल्म घेऊन आलाय, तर त्याला आता सपोर्ट करूया. हो, उन्नीस वीस ऑफकोर्स असेल, एक छान बॉलिवूड किंवा टॉलिवूड फिल्म आपल्याला मराठीमध्ये बघायला मिळणं थोडं अवघड आहे, तर आपण सपोर्ट करूया. सुरुवात समोरून झाली तर आपणही सपोर्ट करूया, थोडं त्यांना पुढे नेऊया आणि त्यानंतर I hope की लवकरच मराठी सिनेसृष्टीचं जे वातावरण आहे ते बदलेल आणि खूप सुंदर असे सिनेमा आपल्याला बघायला मिळतील.
स्टार्ट. नमस्कार, मी संजय भोसले, या श्री गणेश चित्रपटाचा प्रोड्युसर आहे. मला हा चित्रपट करण्यासाठी ॲक्च्युली मी दोन हजार एकोणीस पासून ट्राय करतो चित्रपटसृष्टीत येण्यासाठी आणि हे माझ्यासाठी नवीनच आहे. बट मी मिलिंद यांना भेटलो आणि तो चित्रपट करण्यासाठी प्रोत्साहित केलं. त्यांनी पण मला ॲग्री केला आणि आम्ही तो चित्रपट छान बनवला आहे. फॅमिली एंटरटेनमेंट आहे, कॉमेडी आहे, एक चांगला विषय आहे आणि फॅमिली सोबत बघण्यासाठी तो खूप छान आहे. तर तुम्ही सर्वांनी तो वीस डिसेंबरला जवळ चित्रपटगृहात पाहावा याची सर्वांना विनंती करतो.
नमस्कार, मी शशांक शेंडे. अ, श्री गणेश हा चित्रपट आहे आणि आता वीस डिसेंबरला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा चित्रपट रिलीज होतो आहे. PrathameshParab आहे, संजय नार्वेकर आहेत, मेघा शिंदे आहे, याच्यामध्ये मानसी शिंदे आहे, जिनी मधुबाला नावाच्या गाण्यावरती डान्स केलेला आहे. अवधूत गुप्तेचं गाणं आहे श्री गणेशा नावाचं आणि रोड मूवी आहे. आणि अ, बापलेकाच्या नात्यावरती प्रकाश टाकणारी फिल्म आहे असं म्हटलं तरी सुद्धा चालू शकेल याच्यामध्ये. आणि अ, जसं की मग घरामध्ये बोलताना सुद्धा आपल्याला एका ठराविक वयातला मुलगा असतो, त्यावेळेला बोलताना आपल्याला नेहमी आईची गरज लागते, बापाला किंवा मुलाला सुद्धा. सांग त्यांना जरा, इतका वेळ काम करतो, उगीच आवाज करू नका. त्याच्यावरती मग ती बरं आई ही मध्यस्थ असते, तर त्या मध्यस्थापासून तो तो मध्यस्थ नसावा इथपर्यंतचा या दोघांचा प्रवास आहे तो. आणि रोड ट्रिप आहे, धमाल आहे याच्यामध्ये. आणि अं, गमतीचा भाग हा होता की जेव्हा मी स्क्रिप्ट ऐकलं त्याला पटकन हो म्हणून गेलो की म्हटलं चल आपण करूया. आणि रात्री जेव्हा विचार केला तेव्हा माझ्या लक्षात आलं की एक महत्वाची गोष्ट याच्यात मिसिंग आहे. तर मला फोर व्हीलर अजिबात चालवता येत नव्हते आणि त्याच्यामध्ये थ्रू आउट फोर व्हीलर चालवायचे. तर मग मी मिलिंदाला फोन करून सांगितलं, म्हटलं गाडी येत नाही अरे मला, मला चार चाकी अजिबात चालवता येत नाही, तर तू वेगळा कोणीतरी बघ का असं. तर तुम्हाला म्हटलं नाही ना, केली तर आपणच करूया. मग काय करता येईल काय करता येईल. मग आमच्या निर्मात्यांनी जे आहे त्यांनी त्यांची गाडी दिली आणि मला म्हटले तुम्ही शिका ह्याच्यावरती गाडी, बघू आपण काय करता येते काय नाही ते. आणि मग एक आठ दिवस गाडी शिकलो आणि पहिलाच शॉट घाटात होता, भीमाशंकरच्या घाटामध्ये समोर कॅमेरा लावलेला आणि त्याच्यात गाडी चालवायची होती. पहिली थरथर होती ती गेली, मग त्याच्यानंतर यूज टू झालो हळूहळू गाडी चालवायला.
आणि श्री गणेशा दोन्ही आता सगळ्यात आधी तर मी सांगेल की जसं जे काम तुम्ही करता तीही एक सामाजिक जबाबदारी आहे आणि जे आम्ही करतोय तीही.
केलं त्यांनीच मधुबाला ज्यांनी गाणं केलं, त्यांना असिस्ट केलं बरेच वर्ष.
ते त्यांचं त्याचं म्हणणं असतं की चार चौघात तरी टिकल्या म्हणू नका मला.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.